आज आपण इयत्ता सातवीचा saravsanch 44 शिकणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इयत्ता सातवीचे सर्व व्हिडिओ बघू शकता. आता हा saravsanch 44 हा परिमितीवर अवलंबून आहे. मग परिमिती म्हणजे काय? तर परिमिती म्हणजे सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. आता समजा उदाहरणार्थ आयत असेल तर आयताच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे आयताची परिमिती असते. मग आयताची परिमिती काढण्यासाठी सूत्र आहे, आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. तसेच जर चौरस असेल तर चौरसाच्या चार बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे चौरसाची परिमिती, आणि त्याचं सुद्धा सूत्र आहे, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. आता आपण saravsanch 44 सोडवू. प्रश्न पहिला आहे, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? आपल्याला उदाहरणात लांबी आणि रुंदी यांचं माप दिलेलं नाही, मग आपल्याला ते माप माहीत नाही, म्हणून आपण लांबी आणि रुंदीसाठी लांबीसाठी x semi मानू आणि आयताच्या रुंदीसाठी y semi आहे असं मानू. आता आपण आयताची परिमिती काढण्याचे सूत्र लिहून घेऊ. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. आता यामध्ये किमती भरू. आयताची लांबी आपण x semi मानलेली आहे आणि आयताची रुंदी आपण y semi मानलेली आहे. 2x अधिक 2y. आता इथे 2 हा सामायिक अवयव आपण बाहेर काढू शकतो, बरोबर 2 कंसात x अधिक y. आता ही आपल्याला मूळ आयताची परिमिती मिळाली. आता उदाहरणात काय सांगितलंय, आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर काय होईल? आपण लिहून घेऊ, लांबी व रुंदी दुप्पट केल्यास नवीन लांबी बरोबर 2x semi. आता हे 2x semi कसं आलं? मूळ लांबी x semi आपण मानलेलं आहे आणि ती जर दुप्पट केली म्हणून 2x semi. त्याप्रमाणेच नवीन रुंदी बरोबर 2y semi. आता आपल्याला नवीन लांबी आणि नवीन रुंदी मिळाली आहे, यावरून आपण आयताची परिमिती शोधू. म्हणून नवीन आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले नवीन लांबी अधिक 2 गुणिले नवीन रुंदी. 2 गुणिले नवीन लांबी आहे 2x अधिक 2 गुणिले नवीन रुंदी आहे 2y, म्हणजे 2 गुणिले 2x अधिक 2 गुणिले 2y. 2 गुणिले 2x 4x अधिक 2 गुणिले 2y 4y. आता इथे आपण 4 हा सामायिक अवयव बाहेर काढू शकतो, म्हणून 4 कंसात x अधिक y कंस पूर्ण ही आपल्याला नवीन आयताची परिमिती मिळाली. आपण जर निरीक्षण केले तर आपल्या लक्षात येईल की पहिल्या आयताची परिमिती आणि दुसऱ्या आयताची परिमिती यांची जर तुलना केली तर इथे x अधिक y हे पद कॉमन आहे. त्यानंतर 4 हे 2च्या दुप्पट आहे, म्हणजेच मूळ परिमिती आणि नवीन परिमिती यामध्ये नवीन परिमिती ही मूळ परिमितीच्या दुप्पट आहे. म्हणून आपण लिहून घेऊ त्या नवीन आयताची परिमिती दुप्पट होईल. यानंतर दुसरं उदाहरण आहे, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल. आपल्याला इथे चौरसाच्या बाजूंची लांबी दिलेली नाही, मग आपण ती x मानू. आता आपण चौरसाच्या परिमितीचे सूत्र लिहून घेऊ. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजूंची लांबी. 4 गुणिले चौरसाच्या बाजूंची लांबी आपण x मानलेली आहे, म्हणून 4x ही आपल्याला चौरसाची परिमिती मिळाली. आता उदाहरणात पुढे काय सांगितले, चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल. मग चौरसाच्या बाजूची लांबी तिप्पट केल्यास नवीन चौरसाची बाजू बरोबर 3x semi. 3x कसं येईल तर तिप्पट आहे म्हणून 3 येईल आणि मूळ लांबी आपण x मानलेला आहे म्हणून 3x semi. आता आपण नवीन चौरसाची परिमिती काढू, म्हणून नवीन चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले नवीन बाजूंची लांबी, म्हणून 4 गुणिले 3x. नवीन चौरसाची बाजू आहे 3x म्हणून 4 गुणिले 3x. मग आता 4 गुणिले 3 केलं तर 12 येईल, म्हणजेच 12x. आता 12x ही आपल्याला नवीन चौरसाची परिमिती मिळाली. आता ही नवीन चौरसाची परिमिती आहे, तिची जर मूळ चौरसाच्या परिमितीशी तुलना केली तर x दोन्ही ठिकाणी आहे. 4 पहिल्या चौरसाच्या परिमितीमध्ये सुद्धा x आहे आणि दुसऱ्यामध्ये सुद्धा x आहे आणि 4च्या 3 पट 12 आहे, म्हणजेच मूळ परिमितीशी जर नवीन परिमितीशी तुलना केली तर नवीन परिमिती 3 पट आहे. 4xच्या 3 पट 12x आहे, म्हणजेच नवीन चौरसाची परिमिती तिप्पट होईल. म्हणून आपण लिहून घेऊ नवीन चौरसाची परिमिती तिप्पट होईल. सरावसंच 44 मधील राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये इयत्ता सातवीच्या सराव संचाची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही कोणताही व्हिडिओ पाहू शकता.